जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, मी शिवाजी सावंत. <clears throat> आपल्यासमोर महायुतीचा पराभव का होतोय याची कारणमीमांसा आजच्या एपिसोडमधून करण्याचं ठरवून आपल्यासमोर आलो आहे. तेव्हा कुठलाही निवडणूक म्हटलं की जय पराजय हा ठरलेला असतो आणि त्यातले त्यात महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका आणि त्या निवडणुकांची चालू असलेली रणधुमाळी यामध्ये येणारे विविध संस्थांचे सर्वे असतील, त्या सर्वेचा जर विचार केला तर महायुती 110 ते 118 जागावर आटोप असताना दिसत आहे, तर महाविकास आघाडी 151 ते 165 जागापर्यंत लोकपोलच्या सर्वेनुसार पुढे जाताना दिसत आहे. मग महायुतीच्या पराभवाची कारणे काय असतील? साहजिकच प्रश्न पडतो की महायुतीचं सरकार सत्तेत असूनसुद्धा, त्यांनी विविध योजना राबवूनसुद्धा महायुतीचा पराभव का होतोय? त्याची काही कारणं शोधण्याचा जर विचार केला तर प्रामुख्यानं पहिला मुद्दा येतो तो शेतीमालाला भाव नाही. कारण आत्ताच्या परिस्थितीमध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, ज्या ठिकाणी प्रमुख जे शेतकरी आहेत, सर्वसाधारण आपण जर 5 एकरवाला शेतकरी धरला आणि एकरी 10 क्विंटलचं उत्पादन जरी सोयाबीनचं धरलं तरीही त्या शेतकऱ्याला 50 क्विंटल माल होतो. आणि आज 3 वर्षापूर्वी याच सोयाबीनच्या पिकाला जो 7,000 8,000चा भाव मिळत होता तो भाव आजच्या घडीला 4-4.5 हजार रुपयापर्यंत येऊन ठेपलेला आहे. मग आपण सरासरी जर त्याचा अंदाज काढला तर प्रति क्विंटल 3,000 रुपये तोटा होतो. मग 50 क्विंटल मल्टिप्लाय 3 जर केलं तर एक शेतकरी 1,50,000 रुपयाच्या घाट्यात येतो. त्याचप्रमाणे कापसाचंही आहे. 3 वर्षापूर्वी कापसाला 11,000 ते 12,000 रुपये, तसं तर 15,000 रुपयापर्यंत काही दिवस गेला होता, पण सरासरी भाव 11-12 हजार रुपये होता आणि आजचा भाव 6,500 ते 7,000 या दरम्यान घोटाळतो आहे. अशा वेळी जर त्याचा सरासरी घाटा काढला, आपण 4,000 रुपये प्रति क्विंटल जरी घाटा धरला तर 50 क्विंटलचा 50 बाय मल्टिप्लाय 4 असं जर केलं तर 5 एकरच्या शेतकऱ्याचा सर्वसाधारण जो आपण मध्यमवर्गीय शेतकरी पकडतो त्याचा 2 लाख रुपयाचा घाटा होतो. मग याच्यामध्ये जास्त जमीनवाले असतील किंवा कमी जमीनवाले असतील त्याचा विचार न केलेला बरा. आपण सर्वसाधारण शेतकऱ्याच्या 5 एकरवाल्याचा विचार केला तर सोयाबीन उत्पादक असोत किंवा कापूस उत्पादक शेतकरी असोत, त्यांचा 1.5 ते 2 लाख रुपयाचा प्रतिवर्षी नुकसान होताना दिसत आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट कांदा उत्पादकाची तीच आहे, कारण ज्यावेळेस कांद्याचं उत्पादन होतं त्यावेळी कांद्यावर नेमकी केंद्र सरकार आणि राज्य सरकार, केंद्र सरकार निर्यात बंदी करतं आणि त्यावर राज्य सरकार मूग गिळून गप्प असतं. त्यावेळी त्या लोकांना कांदा मातीमोल भावाने विकावा लागतो व केलेला खर्चही निघत नाही, शी एक नाराजी. त्याच्यानंतर <clears throat> तिसरं, केंद्राचं शीर्ष नेतृत्व जे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आहेत यांचं दलित मुस्लिम विरोधी धोरण, याचाही फटका बसतो. कारण जाहीर भाषणामधून माननीय नरेंद्र मोदी दलितासाठी कुठलीही योजना जाहीर करत नाहीत अथवा मुसलमानांना आरक्षण नाही म्हणून हिनवतात व मी जिवंत असेपर्यंत, माझ्या जीवात जीव असेपर्यंत OBCमध्ये कुणालाही शिरू देणार नाही म्हणून मराठ्यांना डिवचतात, हेही या पराभवाचं एक कारण असू शकतं. त्याच्यानंतर फडणवीसांचं नेहमीचं वाक्य, आमचा DNA OBCचा, मग मराठ्यांनी तुमचे काय घोडे मारले आणि तुमचा उफाळून आलेला मराठा द्वेष हाही या तुमच्या पराभवाला कारणीभूत आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रामधील या 2.5 वर्षाच्या काळात किमान 36 उद्योग आज गुजरातला गेले, तेव्हा येथील 80 लाख तरुणांचं भवितव्य हे अंधारात गेलं, यांचा रोजगार बुडाला, म्हणून महायुतीवर असलेल्या तरुणांची नाराजी. त्याचप्रमाणे शेतकरी नाराज, GSTच्या याच्यामुळे व्यापारी नाराज, बेरोजगारीमुळं तरुण नाराज आणि या महागाईच्या किंवा भावमंदीच्या कारणामुळं आणि रोजच्या मार्केटच्या भाववाढीमुळं जी त्रस्त झालेली सर्वसाधारण मंडळी आहे यांचा शिक्षणाचा येणारा अभाव, त्यांच्या मुलांना शिक्षणापर्यंत न पोहोचण्यासाठी मिळणारा पैसा, यामुळं सर्वसाधारण सर्व वर्गामधून ही सरकारवर नाराजी आहे. त्याचप्रमाणे आजचा जर विचार केला, आपण फक्त मराठाचा जर विषय घेतला तर मराठवाड्यामध्ये